धन्यवाद बुवा. या ठिकाणी आमचे मित्र आदरणीय बुवा अजयजी भोड यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो, आभार मानतो, धन्यवाद. त्याचप्रमाणे बाळा आयकर यांच्याकडून हा फिजीचा $50, साळुंकी, ह्या कॅच करा. $50 फिजीवरून, एका नावात तो म्हणतात फिजीवरून. बुवा फिजी लिहिलंय. फिजी म्हणजे काय? कोणता देश माहित आहे तुका? बांगलादेश. या ठिकाणी त्यांचे देखील आभार मानतो. खास या भजन क्षेत्रातील पहिलं बक्षीस आहे $50चं. याची इंडियन करन्सी $100 झाली, म्हणजे आज जवळजवळ सावकार झाले. तुझे सुपारी नाही दिलंस तरी चालत. या ठिकाणी आज बघा, बुवाने सांगितलं आज आंबेडकर जयंती, नक्की खरोखर, कारण ज्याने या भारताचं संविधान लिहिलं, आज तुम्ही आम्ही सर्व त्या संविधानाच्या मुळे आज आपण तुम्ही आम्ही सर्व सुरक्षित आहोत. ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज बुवा 133वी जयंती आहे. त्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतोय. आणि एक गाणं, कारण छत्रपती शिवाजी महाराज जेवढे आपल्या देशासाठी महत्त्वाचे, त्याचप्रमाणे त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेच्या आधारावरती तुम्ही आम्ही जगतोय सगळे, ते पण तेवढंच महत्त्वाचं. म्हणून एक दोघांचं मिळून एक गाणं. दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला. असे नरमणी दोन शोभले, असे नरमणी दोन शोभले, दोनही वीर बहादर. असे नरमणी दोन शोभले, दोनही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. या ठिकाणी आदरणीय या चाळीचे मालक प्रसादजी सावंत यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आले. मंडळाच्या वतीने स्वीकारतो, आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बुवा, एक गाणं झालं पाहिजे होतं, खरोखर ती अपेक्षा होती तुमच्याकडून बुवा, पण तुमच्या त्या बक्षिसाच्या नादात त्या इसरून गेलास तुम्ही. पण हरकत नाही बुवा, कारण जास्ती पैसे मिळूक लागले, देवाक लागलो एकदा की तर काय काय इसरोक होता, पण हरकत नाही बुवा. चांगली गाणी म्हटलात आणि चांगला रूपाचा अभंग या ठिकाणी सादर केलात. बोलण्याचं बुवा काही नाही, बोलो खवा मनोरंजन करू खवा, मनोरंजन करतले. पण बुवा ज्यावेळी भजनी बुवा पेटीवर बसतो त्यावेळी लगेच त्याच्या लक्षात येतं की होय काय हवा. तू नाही किती केलं मनोरंजन. ए तुका हुंदीर म्हटलंय, तुका 31 दाताचो म्हटलंय, तरी तू अंग धरीत नाहीस, कारण तुका गुरुवाचा टॉनिक माहित आहे. एकदा जर अरे कितीतरी गाणी आहेत बुवा म्हणण्यासारखी, पण तुम्ही नाही म्हटलात. मला आज अपेक्षा होती की एखादी सासूरवाशीत बघ मायरा घेता, तशी याची आज परिस्थिती होती. म्हटलं आज मायरा घेऊन काहीतरी सासरवाडीतला काहीतरी सांगा. फक्त मॅगी ते का दिसली, 2 मिनिटात म्हणता तयार होता मॅगी. त्या राजधानीवरती, हॅलो हॅलो दादा थोडा आवाज, हॅलो कमी होता आवाज, हॅलो. त्या राजधानीवरती भगवा निशान आहे, त्या राजधानीवरती भगवा निशान आहे, भगवा निशान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती, भगवा निशाण आहे, भगवा निशाण आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. शिवबा संगे मावळे ते जिद्दीने लढले. लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले. त्या मर्द मराठ्यांची, त्या मर्द मराठ्यांची अजून ताठमान आहे, अजून ताठमान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. धन्यवाद, धन्यवाद बुवा. अतिशय सुंदर, जेवढी जमेल, कारण वाईट काय बुवा करायचंच नाही, चांगली गोष्ट करायची, नाही का? ए, काय विचारात पडलं एका म्हणतो दुर्वास बुवा, कारण मी जर बोललोय नाही, तुझ्यात परिस्थिती काय झाली तुका सांगतोय. मी बघितलंय हो, सुरुवातीक कळ काढून बघितलंय, म्हटलं ह्यो का अंग धरीत नाही आज, पण ह्याचा गणित वेगळाच. म्हणजे आज भांडूप नगरीत असल्यामुळे बुवा हे थोडंसं दडपण असणार, कारण प्रत्येकाक तर दडपण असतात, म्हणून तुम्हाला पण ते आज थोडंसं दडपण लिहून घेतलं ना ढीगभर, पण बोला ह्याच्या पॉईंट नाही अजून गावता. नाही नाही, तो आज जरा तावरो बावरो झालो हा. पण बुवा विषय भलतोच काढला तुम्ही, पण चांगला अतिशय खरोखर होळीचा बुवा गाणं म्हटलंच नाही का? कारण भांडूप नगरी म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे पूर्ण मुंबईत पहिल्यांदा जर होळी सण खंय साजरो केलो गोमूचो नाच काढून, तर ही भांडूप नगरी नाही का? आज गोमूचो नाच फक्त आम्ही गावात बघितला हो, आता तू गोमूचो नाच पण बनलो, गोमू बनवूक कोण बघित नाही हा. हो, सगळी गोमू मोबाईलवर. हो, तुमका सांगते, त्या दिवशी नाच काढला नाही आमच्या बाजूच्या वाडीत, गोमूचो नाच काढला नाही, पण गोमू मोबाईलचो छंद, पबजी आहे की नाही तुझी पबजी? आणि गोमू तयार, साडी बिडी लावून गंगावन घालून गोमू तयार झाली. आता दुसऱ्या एका खळ्यात गोमू नाचली, दुसऱ्या खळ्यात जावता तर तकडना कॉल पबजी खेळो. गोमूजी थंयसून पळाली, गोट्यात जाऊन बसली नी गोट्यात करता काय हे शोधत गोमू गेली खय. गोमू बघितला नी गोट्यात बसली, गोमूचा चालू ठोक ठोक ठोक, ए घुस घुस घुस.
हो, हो. कारण्यांचो गोटो हा. पण बुवा अतिशय सुंदर बुवा होळीचो सण म्हणजे सगळे सण आपल्या महाराष्ट्राचे बुवा, हे वैभव आहे महाराष्ट्राचं, नाही काय? आणि सगळे सण बुवा होळीचं गाणं, होळी आठवली म्हणून या गाणं म्हणते बुवा, कारण लय फेमस गाणी आहेत. आणि आमच्या नंदू नायकांची फरमाईश आधी खास करून, नाही काय? अगं राधे, अगं राधे, अगं राधे, तू हळूहळू चाल ना, या मथुरेच्या बाजारी भेट ना. अगं राधे, तू हळूहळू चाल ना, या मथुरेच्या बाजारी भेट ना. तुझ्या केसात, तुझ्या केसात, तुझ्या केसात हाय गजरा, करू नको लय नखरा. अगं राधे, अगं राधे, अगं राधे, तू हळूहळू चाल ना, या मथुरेच्या बाजारी भेट ना. अगं राधे, तू हळूहळू चाल ना, या मथुरेच्या बाजारी भेट ना. तुझ्या केसात, तुझ्या केसात, तुझ्या केसात हाय गजरा, करू नको लय नखरा. आगीन गाडी, आगीन गाडी बोलते बेगीन गाडी, गाडी चालली गो, वेगामधी गाडी चालली गो, वेगामधी. आगीन गाडी बोलते बेगीन गाडी, गाडी चालली गो, वेगामध्ये गाडी चालली गो, वेगामध्ये. गुलाबाची हवा, मांडीवर दिवा, गुलाबाची हवा. काय गाणी जुनी होती, नाही काय? खरोखर नाच. गुलाबाची हवा, मांडीवर दिवा, दर्याला उधाण कसा आईलाय गो, दर्याला उधाण कसा आईलाय गो. गुलाबाची हवा, मांडीवर दिवा, दर्याला उधाण कसा आईलाय गो, दर्याला उधाण कसा आईलाय गो. हा. बस, तर थोडक्यात आठवण बुवा. या ठिकाणी आदरणीय प्रसादजी सावंत यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो, आभार मानतो, धन्यवाद.
या ठिकाणी आर्यन राजेंद्र केरकर यांच्याकडून हे 201 रुपयाचं पारितोषिक आले, मंडळाच्या वतीने स्वीकारतो, आभार मानतो, धन्यवाद. त्याचप्रमाणे आदरणीय गणेशजी शिंगरे यांच्याकडून हे 100 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बुवाने सांगितलं, हा इराक ते गेलो, बरोबर आहे. की माका सांगता खुर्च्यो प्लास्टिकच्यो, लाकडी कोण खुर्ची देत नाही. मी तीन तीन खुर्च्यो घेऊन बसले, माका जमता हो, कारण थोडासा उंचार बसला ना की जोर येता गाणी म्हणून. पण ह्यो उशाक घेऊन बसलो हा, ढोंगणाखाली. उशा बघा केवढा उशा आता. हो, उशा. हो, झाला का तुमका सांगतोय? एकदा असो अडचणीत पडलो, ह्यो घाबरो भित्रो, सावतानू. हो सावंत, ह्यो घाबरो हा. एकदा एका घरी जाऊची गाडी चुकली, कणकवलीत ना. घरी जाऊची गाडी चुकली, काळोख पडलो, म्हटलं आता जाणार कसा? तरी पण संध्याकाळच्या त्या कातळेक राम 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 करीत मधल्या वाटेन चाललो. मनात भीती, म्हटलं आता पुढे जायसारखा नाही. मध्येच एखादी लाईट दिसली, या खोपटा दिसला, त्या खोपट्यात घुसलो. खोपट्यात होती म्हातारी. आणि ह्यो म्हातारे म्हणता, म्हातारे म्हणता, गाडी माका म्हणता शेवटची चुकली, माका आजची रात्र म्हणता टकली टेकूक हय दी. मी सकाळी उठून फाटपटी म्हणता जाते घरी. म्हातारी एकटी, म्हातारी म्हणता झोपयनच. म्हाताऱ्यान तेका झोपवूक दिला चटई घालून. बरा, ह्याका उशी डोक्याखाली असल्याशिवाय ह्याका झोप लागत नाही. झाला बाबा, थोड्या वेळ आकडे तकडे वळियो काढल्यानी म्हातारेकडे गेलो, म्हातारे, उशाक काय हा? म्हातारी म्हणता नाही. म्हातारे काय करावं? झोप पुन्हा चोळी दिलो आणि पुन्हा झोपलो त्या चटईवर. पुन्हा आकडे तिकडे अर्धा तास झालो, शा, एका झोप लागायना. पुन्हा वळियो काढला आणि काढला आणि पुन्हा उतरून गेलो म्हातारेकडे, म्हातारे, खराच उशाक काय नाही? म्हातारी म्हणता नाही. पुन्हा हेका झोप येईना, पुन्हा गेलो अर्ध्या तासान म्हातारेकडे, म्हातारे म्हणता, झोप लागत नाही माका, उशाक काय नाही? तवसर म्हातारे म्हणता, नाही रे पोरा, उशाचा लगीन होऊन म्हणता 15 वर्षा झाली, तरी उशाक काय नाही. असं झिलाचं सांगता रे, खेका तू सांगता माका सांग. बुवा ना, तू चांगले संस्कार दे आपल्या झिलावर. माझो बघा, शब्दाच्या बाहेर काय, कारण झिला झिलासारखं होऊ नको तुम्ही. बापसानू सांगते, आत्ताची पिढी, पूर्वी तसा होता. बापसान जरी डोळे वाटारून बघितला तरी झिलाक कळायचा. कारण तेव्हा बाप आणि बेटाचा नाता, बापाचा आणि मुला, ए बाबा, तुका पैसे 700 देतले ऐकलं? बरं, ते सुयशची ढोलकी आहे, त्याका उद्या हवी आहे.
पूर्वी तसा होता, बाप आणि मुलाचं नातं होतं त्यावेळी, नाही का? पण आता तसा नाही. म्हणून आपल्या मुलांसोबत मित्रत्वाचं नातं ठेवा, नाही काय? मग पैसे मागत नाही तो, आवश्यक बापसाकडेच मागता, घाबरता पण बापसाकडे. म्हणून तो माझा झिला वाटता माझं लगीन झाल्यासारखा. लय लवकर झालो हा तो, 2 वर्षांनी लग्नाक झालो हा. पण आमचा माझा आणि त्याचा नाता मित्राचा नाता. बाकी मी बापसासारखो त्याच्यावर वागत नाही आणि तो झिलासारखो माझ्यावर वागत नाही. त्यामुळे पैसे विषय मागवतो विषय नाही. लाड आपले म्हटलं, अरे आपल्या झिलाक, अरे आपण करता कोणासाठी हे ते पैसे कमवतो ते कोणासाठी? आपल्या पिढीसाठी, नाही काय? बाकी विषय नाही हो. ते तो झील तसं कर न करीत म्हणजे माझो आणि त्या झिलाचो एवढं जीव आहे ना, देवा शपथ सांगतोय, मा गेलंय की कधी सोडित नाही. दुर्वास काका, दुर्वास काका, बुवा बिवा नाही. आणि माका बरा वाटता काका म्हटल्यावर, बुवा म्हटल्यावर जरा वयस्कर वाटूक लागता. झाला आणि गेलो त्याच्या घराकडे गेला, यो धावत इलो, पाया पडोक माझ्या, पाया पडोक इलो धावत. आता धावत पाया पडोक, आता मला समाधान वाटला. पण ह्या समऱ्यान केला ना काय, माका घाचकन पाठी वडला. अरे म्हणालो, करतं काय, वडलं खे का? नाही म्हणालो, अरे तू पाया पडोक इलो ना माझ्या, तू आणि वडतं खे का? नाही नाही, तुका माहित नाही हा. तो पाया पडाक तुझ्या, पण त्या पाया पडोच्या आधी म्हणालो घंटा वाजवची त्याका सवय. असं खुळवा. म्हणून काय बोलांसारखा नाही का हो, पण जुनी परंपरा. या ठिकाणी आदरणीय दत्तप्रसाद मसूरकर यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद.
काय म्हणतो तू?
कैलासवासी रविराज पराडकर यांच्या स्मरणार्थ सर्व त्यांच्या मित्रमंडळाकडून या ठिकाणी 201 रुपयाचं पारितोषिक आले. धन्यवाद. कैलासवासी रविराज पराडकर यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी त्या भगवंताचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काय हा जोडीवालो जाऊन काहीतरी बाहेर बसलो इराक का, कारण एवढं वेळ लघवीक वाटत नाही माका, नाही काय? कारण रावण नाही होतो, रावण तेव्हा होतो लिंग घेऊन पळालो रावण, नाही काय? रावणान जर त्या शंभू महादेवाकडचा लिंग जर नेला नसता तर अनर्थ घडलो असतो. म्हणून काय केला महादेवान, झिलाक पाठवला. गणपती गजानना, गुराखी रूपी गणपती गजानन आला आणि रावणाच्या म्हणजे देवाची करणी आणि नारळात पाणी तशी परिस्थिती रावणाची झाली. रावणाक झाला इराक्तिक, म्हणजे मुक्ताक झाला रावणाक. रावणान काय केला आणि गणपती आडवो इलो होतो गुराखी म्हणून, त्या गुराख्याच्या हातात त्या लिंग दिला, आत्मलिंग दिला, कारण त्या आत्मलिंग जमिनीवर ठेवतो नव्हता, म्हणून त्या गुराख्या रूपी गणपतीच्या हातात आत्मलिंग दिला. म्हणालो इराक्तिक जाऊन येतोय.
आणि रावण जो मुतोक सुरुवात केला, अकडे कॉक फिरव, तकडे कॉक फिरव, तशी याची परिस्थिती नाना बघावं सावतानू बाहेर जाऊन. पण हरकत नाही बुवा, जुनी परंपरा नाही काय, जुन्या चालीरीती आपल्या कोकणात काय चालतात नाही का? कारण पूर्वी लग्न सराई व्हायची, आता तशी लग्न होत नाही. आता लव्ह मॅरेज इली. बरा बापसाक बरा खर्चाक कमी होत, खर्च होत नाही. ह्यांनी 2.5 लाख घालला, मोठेपणा सांगता तुम्ही, आणखी हसतास. 2.5 लाख म्हणजे काय मेहरबानी केलं काय रे? 2.5 लाख वसूल किती केलं? हा, तुझं जबो, तुझा जेवण, तुझे कपडे, तुझी भांडी, ही 2.5 लाखात माका सांगा, 2.5 लाख जर बँकेत ठेवलं असतं काय मिळालं असतं धोंडे तुका? हा, पैसे मागू व्हायचो आता झील ना. या ठिकाणी आमच्या ओंकार दुखंडे यांचे पिताश्री आदरणीय चंद्रकांतजी दुखंडे यांच्याकडून हे 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर आताची सगळी लव्ह मॅरेज चालू आहेत बघा. आता कन्यादान कोण करून देत नाही बापसाहेब. पण एक लक्षात घ्या, सगळ्यात मोठा पुण्याचं काम म्हणजे, सगळ्यात मोठं पुण्य म्हणजे मुलीचं कन्यादान. बघा हो, 20, 25, 20, 22 वर्ष तो बाप आपल्या मुलीला वाढवतो, हवं नको ते देतो, हवं नको ते लाड पुरवतो. आणि त्याच बापाला वेळ काय येते की ज्यावेळी आपली मुलगी एखादी पळून जाते, लग्न करते, त्यावेळी त्या बापाचा प्रसंग काय असतो ते फक्त त्या मुलीने आठवायचं नाही का? कारण ज्या समाजात, एकच सांगेन या ठिकाणी आज भजनाच्या माध्यमातून, कारण तुम्हाला भांडी घासायची नाही, भांडी घासू नका, या कदमाक बोलवा. तुमका कपडे धुवचे नसतील धुवू नको, तुमका औषध मदत करूची नसात करू नको, तुमका कॉलेजात जावचा नसात सावतानू जाऊ नको. पण ज्या समाजात आपले आई वडील फिरत असतात त्या समाजात त्या आई वडिलांची मान शर्मेने खाली जाईल असं कोणतं कृत्य आपल्या हातून करू नका, असं कोणतं कृत्य आपल्या हातून करू नका. बघा ना, पूर्वीची परंपरा आज टिकली. पहिला कुंकू असायचा, भला मोठा कुंकू कपाळावर, का तर त्या कुंकवामध्ये सामर्थ्य होतं बघा. कारण जिच्या कपाळी भलं मोठं कुंकू तिचं नवऱ्याचं आयुष्य मोठं असायचं. हे त्या कुंकवाचं सामर्थ्य आहे बघा. पण आता भंगली टिकली. बरं, टिकली ती टिकली म्हणजे जशी साडी नेसतील तशी टिकली, ज्या कलरचो ड्रेस त्या कलरची टिकली. या कसं सांगते तुमका, तुम्ही भले टिकल्यो खयच्यो पण लावा, पण आपल्या हिंदू धर्माची संस्कृती आहे, घरातून बाहेर पडताना थोडं का होईना आपल्या कपाळावरती कुंकू लावून जा. अरे काय कोणाची भिशात, कारण त्या कुंकवामध्ये त्या सूर्याचे तेज, सूर्याचं सामर्थ्य त्या कुंकवामध्ये आहे. हे टिकलीचा विषय काय तुमचं सांगत नाही, माझ्या घरचं सांगतोय. बाथरूमात गेली पिंपाक चिकटवता, सौभाग्यवती भव, थंय चिकटलो ती टिकली. होय, बाथरूमात चिकटवून ठेवता, गम असेपर्यंत चिकाटलो, गम गेल्यावर तो पडून थंय आरशाकडे येता, आरशा काढून चिटकता, सौभाग्यवती भव. कधी कधी किती वाईट परिस्थिती होता तुमका सांगते, लाईटीच्या बटनाक चिटकवतात, मेलो नाही शॉक लागून थंय.
अशी परिस्थिती आहे. त्यामुळे बाकी विषय काय नाही बुवा. पूर्वीची परंपरा बुवा, तुम्हाला एक विषय आला लग्नाचा, बुवाने सांगितलं लग्नाचा विषय आला म्हणून सांगतो. पूर्वी लग्न जमवायची, आता लव्ह मॅरेज असतात, पण पूर्वी एखाद्या जर पोरग्या शोधूचा झाला तर अख्खो गाव जायचो त्या पोरग्या बघू. म्हणजे पूर्वीची परंपरा तुमका सांगते, एखाद्या गावात जर एखाद्या वाडीत दगड मारूचो म्हणतात त्याका, एखादी चेडू बघूचा. असाच आमच्या नानग्याक झाला, नानग्याचं लगीन होता, नानग्याक पोरगी बघू गेला, अख्खो गाव त्या घरात घुसलो आणि तीन चुलत्यांच्यो तीन पोरी पांढऱ्यो फटफटीत हो. नानगो आमचो काळो ठिपकर, पण पांढऱ्यो फटफटीत तीन चुलत्यांच्यो तीन पोरी लाईनीत उभं रावल्यो. नानगो चकाळलो, बुवा म्हणता आज काम झाला. अरे झाला बाबा. पूर्वीची परिस्थिती काय की प्रश्न उत्तर पोरीक विचारायचे. मग जाणकार जे जायचे, जुने जाणते, ते प्रश्न विचारायचे, पोरी तुझं नाव काय? पोरीक नाव विचारल्याबरोबर आऊस आडविली, आऊस म्हणता पोरीचं नाव सकला. तेव्हा अशी नाव होती सकला, गंगला, यसला, अशी मॅगी बिगी नव्हती हो तेव्हा. आता भंगली नवऱ्याक हाक काय म्हणजे समीर असतात तर तेव्हा म्हणजे माझी बायको अजून नाव नाही घेत, अहोच म्हणता. पण आताची परिस्थिती काय हा? समीर असतात तर ए सॅम, ए सँडी, आता भंगला सोना. आता अशी वाईट परिस्थिती नवऱ्यांची, पिल्लू म्हणतात कुत्र्याचा पोरका. अरे 2.5 लाख रुपये खर्च करून त्याका हाणतात, त्याका पिल्लू म्हणतात. झाला बाबा, म्हातारे विचारला नाव काय, नाव विचारल्याबरोबर आवशीन नाव सांगितलं, आऊस म्हणता सकला. दुसरा प्रश्न दुसऱ्या पोराक विचारला आणि पोरी तुझं शिक्षण काय? आता शिक्षण विचारल्यावर बापूस आडवलो, बापूस म्हणता LLMP, लटक लटक के मॅट्रिक पास कसा तरी झालेला पोरता. नानगो म्हणता बास हो, तुमचे प्रश्न झाले, माका तिघापैकी याक खायचा पसंत ना. का म्हटलं मी सांगतोय, जसं काय ह्यो शाहरुख खान काळो ठिपकर. सांगताय म्हणता झाला. अरे सांगताय बरोबर, आपण पोरा बोलत नाही, पोरांका बोलती करू हवी. एकदा विचारल्यावर आऊस उत्तर देता, एकदा विचारल्यावर बापूस उत्तर देता, पोरा बोलत नाही, लपडा होय पुढे. आणि झाला बाबा, पाहुण्यांका सांगितले, पाहुण्यानू म्हटलं ह्या तिघातला या पोरग्या आमका पसंत आहे, खयचा आता म्हणा सांगता, पण दुपारी आधी जेवल्याशिवाय आम्ही म्हटलं जायत नाही. जेवल्यावर म्हणता तुमका आमचा निर्णय सांगता. झाला बाबा, पाहुण्यांनी घाई गडबडीत जेवण बनवलं नाही. 12:30 वाजता बाहेरच्या खळ्यात जेवण वाढलं नाही. आणि आपल्या सवय, पोरा म्हटला बोलती करू हवी. तेवसर तीन पोरा तिथे उभीच होती, एक सांबारा घेऊन, एक आमटी घेऊन, एक भाजी घेऊन. सुरुवात केली जे वा काय आमटी झाली हा, एवढा मात्र बोलले हो. त्या आमटेक ज्या पोरान फोडणी दिलेली असताना ता पोर पचालता, वय वय आमटी चांगली होत नाही तर काय, त्याका फोडणी मी दिलय.
या गावला. आता फोडणी देताना जिरा मोहरी टाकूक जा पोर मदत करूक असता दुसरा. ता म्हणता गो ह्या आपलीच लाल करता, मी घेका गबरो. त्याच्या पाठसून ता चालू होता, होय होय, तू फोडणी दिया म्हणून काय झाया, त्याच्या जिरा मोहरी मी टाकयोय. तवसर नानग्याक जो घाम फुटलो. नानगो म्हणता बुवा चल म्हणता, हय चाळेगत भरलेली. <laughs> तवसर या तिसरा पोर नानग्याची मांडी दाबले, नानग्या आपला थांब, तिसरा पोर अजून शिल्लक हा. ओम गायत्री हो. भुतूर मधल्या दारात ना पाण्याचो तांबयो घेऊन उभा. ओम गायत्री म्हणून नानग्या ही दोन फेल झाली, ता याक तुका गावला. ता या गावल्या बरो ताजा भुतूरसून किचाळला जोरात, अगो मया मयानू आयन सांग्यान भोयो नको, मी काय बोलये ना. तरीसून जो नानगो गेलो तो अजून लग्नाक तयार होत नाही. बुवा ही परिस्थिती आहे. म्हणून बाकी काय नाही, कारण आजकाल बाबा पोरी कमी झाली, लग्नासाठी मुली कमी आहेत बघा, मुलांच्या तुलनेत मुली कमी आहेत. का? तर हे आपलं पाप आहे. कारण 90च्या सालात बघा आपण त्यावेळी स्त्रीभ्रूण हत्या व्हायची, कोणाक चेडू नको, चेडू नको करता करता झील जन्माक घातला नाही. आणि आता ती परिस्थिती काय, आमच्या झिलांका चेडू कोण देत नाही, साधो शेतकरी पण चेडू देत नाही हो. मुंबईत राहणाऱ्या, कारण शेतकऱ्याक आता समजला, ह्यो म्हणालो 6 महिने म्हणता मुंबईत जाऊन राहता, लगीन झाला की असे केस झालेले होत, 6 महिने मुंबईत जाऊन राहणार, लगीन झाला की ह्यो चाललो बाबा, एकदा म्हणता लावणेक चाललो, एकदा म्हणता गणपती चाललो, अशी परिस्थिती असता. म्हणून बुवा काय नाही, कारण लग्न झालेली नाहीत त्यांच्यासाठी प्रार्थना करताय की लवकरात लवकर त्यांना पोरी मिळू देत आणि त्यांची लग्न होऊ देत. त्यांच्यासाठी फक्त त्यांका हे लग्नाच्या बोल्यावर उभे राहून, पाटावर उभे राहिलेले दिवस फक्त आठवसाठी या गाणं फक्त घेते बघा. शुभमंगल सावधान, सावधान, शुभमंगल सावधान, सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी ते वर शुभलग्न, शुभलग्न, शुभलग्न. मंडळी जमली सारी, जमलेल्या मांडवदारी, मंडळी जमली सारी, जमलेल्या मांडवदारी, बोला शुभमंगल सावधान, सावधान.
बस, धन्यवाद.